कारण प्रशिक्षणार्थी ias अधिकारी pooja khedkarंच्या आई manorama khedkar यांचा शोध घेण्यासाठी आता पुणे ग्रामीण पोलीस ॲक्शन मोडमध्ये आल्याची माहिती मिळते. पोलिसांची 3 पथकं तात्काळ रवाना झालेली आहेत. स्थानिक गुन्हे शाखा, पुणे ग्रामीण पोलीस विभागाची 3 विशेष पथकं शोध घेण्यासाठी रवाना झाल्याचं समजतंय. मुंबई, पाथर्डी आणि खेडकर यांच्या फार्म हाऊसवर पोलिसांकडनं शोध सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर manorama khedkar, दिलीप खेडकर, अंबादास खेडकर आणि सोबत असलेले 4 बाउन्सर्स अशा 7 जणांवर गुन्हा दाखल असल्यानं त्यांचा पोलीस शोध घेत आहेत. आणि याविषयीचे अपडेट जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेत. थेट आपण चंद्रकांतकडे जाणार आहोत. चंद्रकांत, गुड मॉर्निंग. आणि आपण पाहतोय अजूनही खेडकर यांचा शोध सुरू आहे. पोलिसांची विशेष पथकं त्यासाठी तैनात करण्यात आल्याची माहिती मिळते. Chandrakant,
Very good morning Manali. Manali, Khedkar कुटुंब पुरतं गोत्यात आलेलं आहे. आता आपण त्यांच्या बाणेर स्थित बंगल्यासमोरूनच लाईव्ह देतोय, कारण यापूर्वी पुणे ग्रामीण पोलिसांनी तिकडे मुंबई पाथर्डी त्यांच्या फार्म हाऊस इकडं पथकं रवाना करण्याआधी या घराला तीनदा भेट दिली. इथं खेडकर कुटुंबीय आहे की नाही याची चौकशी केली, पाहणी केली, पण खेडकर कुटुंबीय इथं बघा एवढं मोठं टाळं लावून गेलेलं आहे या सगळ्या बंगल्याला आणि इथं कोणी नाही. मग पहिले इथं गाड्या असायच्या, आता गाड्याही कमी झालेल्या आहेत. मग रात्रीतनं ते बहुतेक परागंदा झाली की काय अशी शंका येते पोलिसांना, म्हणून पोलिसांनी रितसर त्यांचं पाथर्डीचं जे मूळ गाव आहे भालगाव, तिकडं फार्म हाऊस आहे मुंबईला जिथं ते राहतात, मुंबईला त्यांचं घर असलं हिरानंदाला तिकडे त्यांचे फ्लॅट आहे, दुकान, तिकडे त्यांची पाहणी करतात आणि सगळी त्यांची पुणे ग्रामीण पोलिसांनी. मीनव्हाईल रात्री वाशिम पोलिसांनी pooja khedkar जे प्रोफेशनल आहेत त्यांची चौकशी केलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये आणखीन एक सर्वात खेडकर कुटुंबियांना अडचणीत टाकणारी गोष्ट म्हणजे अहमदनगर जिल्हाधिकारी सिद्धराम सालेमठ यांना DOPT म्हणजे केंद्र सरकारचं कार्मिक मंत्रालय, ज्या मंत्रालयामार्फत ias अधिकाऱ्यांची नेमणूक होते, नियुक्ती होते, त्यांनी जो अहवाल मागवला त्यानुसार सिद्धराम सालेमठ यांनी रितसर ज्याची जे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट दिलेलं आहे, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची पाहणी केली. पाथर्डी शेवगावचे त्या तत्कालीन प्रांताधिकारी यांनी ते सर्टिफिकेट दिलं, जे डॉक्युमेंट सबमिट केलेत आणि त्यांनी त्या काळात भरलेला आयकर याची पडताळणी करणार आहेत नगरचे जिल्हाधिकारी. म्हणजे त्या काळात त्यांनी आयकर भरलेला असेल, कारण शासकीय अधिकारी होते तिचे वडील, त्यामुळे शासकीय अधिकाऱ्याला नॉन क्रिमिनल तसं मिळत नाही, कारण लाखांमध्ये पगार असतो. आईच्या नावावर प्रॉपर्टी आहे, वडिलांच्या नावावर प्रॉपर्टी आहे, मग तरी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट कसं काढलं? जर त्या काळात त्यांनी ITR भर म्हणजे इन्कम टॅक्स भरलेला असेल तर निश्चितच ते नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढले ते बोगस असणार आहे. जे शासनाला अहवाल सादर करतील DOPT कार्मिक मंत्रालय, नगर जिल्हाधिकारी, त्यानंतर कदाचित पूजा खेडकरचं जे ias पद आहे ते धोक्यात येऊ शकतं, ते टर्मिनेट केलं जातं, टर्मिनेट केलं जाऊ शकतं. आणि त्यांनी जे अपंगत्वाचे म्हणजे दिव्यांगाचे जे सर्टिफिकेट सादर केलेले आहेत नगर जिल्ह्यातनंच त्याच सिव्हिलमधनं, त्याची फेरपडताळणी होणार आहे. पुन्हा वायसीएममधनं तिने एक सर्टिफिकेट घेतलेलं आहे, इथं औंध रुग्णालयातनं एक प्रयत्न केला पण तिथं मिळालं नाही. म्हणजे एकूणच कायद्याचे लूप होल्स पकडून पूजाने जे ias पद मिळवलेलं आहे तेच आता धोक्यात आलेलं आहे आणि तिच्यामुळं तिचं कुटुंबही आता पूर्णपणे अडचणीत आलं आहे. कारण मुळशीतला तो व्हिडिओ ज्या प्रकरणी गुन्हा दाखल झाला, मुळशी पांढऱ्यांचा पिस्तूलचा, तिच्या आईने जो पिस्तूल दाखवलं होतं शेतकऱ्यांना, म्हणजे त्यामुळे त्याच्यात त्यांना अटकही होऊ शकते. कारण त्यासाठीच पुणे पोलीस तिला शोधायला, पुणे ग्रामीण पोलीस तिला शोधायला सगळीकडे फिरतात, पथकं रवाना झाले. एकूणच चहू बाजूनी एक शिकंजा ज्याला आपण म्हणतो तो आवळला गेलेला आहे खेडकर कुटुंबाच्या विरोधात. त्यामुळे त्यांनी सरळ सरेंडर होऊन पोलिसांच्या चौकशी सामोरं जावं असंच पुणे पोलिसांचं आव्हान आहे सगळ्या प्रकरणात.
अगदी खरंय चंद्रकांत, आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर आपण बारकाईनं लक्ष ठेवून राहणार आहोत. तुर्तास या माहितीसाठी धन्यवाद. यानंतर आपण पाहतो म्हणजे प्रशिक्षणार्थी ias अधिकारी pooja khedkar यांच्यासोबत वाशिम पोलिसांनी 3 तास चर्चा केल्याची माहिती मिळते आहे. pooja khedkar यांच्या वाशिम इथल्या शासकीय निवासस्थानी 6 जणांची टीम पोहोचलेली होती. तर या पथकात 2 महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा सुद्धा समावेश होता. चर्चेअंती माध्यमांनी अधिकाऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र अधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलण्यास नकार दिला आणि त्यामुळे आता ही चर्चा नेमकी कशाबाबत होती हे अद्याप समजू शकलेलं नाही. तर ट्रेनी ias pooja khedkar यांच्या अडचणीमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसतीये. pooja khedkar यांची केंद्रीय समितीकडून चौकशी केली जाणार आहे. यापूर्वी अहमदनगरच्या जिल्हा रुग्णालयानं दिलेलं नेत्र आणि मानसिक आजार असल्याच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची सुद्धा चौकशी केली जाणार आहे. सोबतच शेगावच्या प्रांताधिकाऱ्यांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट दिलेलं होतं, या सगळ्या प्रमाणपत्रांची चौकशी केली जाणार आहे. दुसरीकडे नेत्र आणि मानसिक आजारासंदर्भातील दिव्यांग प्रमाणपत्र चर्चेत असताना पिंपरी चिंचवडमधील YCM रुग्णालयानं दिलेलं आणखी एक दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र समोर आलं आणि पूजा यांचा डावा गुडघा कायमस्वरूपी 7% अधू असल्याचं त्या प्रमाणपत्रात म्हटलेलं आहे. तर अहमदनगर जिल्हा रुग्णालयानं दिलेल्या प्रमाणपत्रांच्या चौकशीबाबत जिल्हा शल्य चिकित्सक संजय घोगरे यांचं काय म्हणणं या संदर्भात ते पाहूयात.
जिल्हाधिकारी महोदय यांनी त्या प्रोफेशनरी कॅन्डिडेट जे आहेत pooja khedkar यांच्या प्रमाणपत्राबाबत आम्हाला दस्तावेज घेऊन बोलवलेलं होतं. विभागीय आयुक्त जे आहेत त्यांनी जिल्हाधिकारी महोदय यांना चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे त्यांचं पत्र प्राप्त झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आमच्याकडे जे उपलब्ध कागदपत्र आहे त्याच्यानुसार त्यांना अहवाल तयार करून देणार आहोत.
तर पिंपरीमधील रुग्णालयानं गुडघ्यासंदर्भात दिलेल्या प्रमाणपत्राबाबत YCM रुग्णालयाच्या मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा पाहूयात.
त्यांचा विहित ऑनलाईन अर्ज आपल्याला प्राप्त झाला होता ऑगस्ट 2022 या महिन्यामध्ये आणि त्या अर्जाच्या आधारे त्यांची इथे तपासणी झाली. तपासणी विविध विभागांमध्ये झाली. अस्थिरोग विभाग किंवा फिजिओथेरपी, त्याच्यानंतर इतरही त्यांच्या तपासण्या, डोळ्याची किंवा कानाचे याच्या बाबतीतही तपासण्या होतात, रक्ताच्या तपासण्या होतात आणि ह्या तपासणीअंती जे काही त्यांना व्यंगत्व सापडलं त्याच्या आधारे 7% लोकोमोटर डिसॅबिलिटी असं सर्टिफिकेशन आपण त्यांना दिलेलं आहे.
दरम्यान आपल्यावर होत असलेले आरोप हे बिनबुडाचे असून चौकशी आयोगासमोर भूमिका मांडणार असल्याचं pooja khedkar यांनी स्पष्ट केलंय.
ही गोष्ट मी आता तुमच्याशी ती गोष्ट बोलू शकत नाही आहे because मला तशी परमिट नाही करत रूल्स. जेव्हा मला विचारलं जाईल माझं ऑफिशियल ओपिनियन, जेव्हा मला कमिटीसमोर बोलवलं जाईल तेव्हा मी पूर्ण जे काही मला विचारलं जाईल त्याच्याबद्दल मी पूर्ण स्पष्टीकरण देईल आणि तुम्हालाही तेव्हा कळेल.
आणि या बातमी संदर्भातले सगळे अपडेट्स तर आपण जाणून घेत येणार आहोत. आता वळूयात पुढच्या बातमीकडे. छत्रपती संभाजीराजे यांच्या विशाळगड अतिक्रमण मुक्त मोहिमेला यश मिळालंय. जिल्हा प्रशासनाकडून विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात झाली आहे. मोहिमेच्या पहिल्या दिवशी 70 अतिक्रमणं काढण्यात आली आहेत. सदर मोहिमेमध्ये महसूल विभागाचे कर्मचारी, 90 कर्मचारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कर्मचारी होते. दरम्यान अतिक्रमण हटवताना पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात ठेवण्यात आला होता. अतिक्रमण मुक्त मोहिमेवेळेस विशाळगडावर पोलीस विभागाचे 250 अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. तर विशाळगडाबाबत मुलाची आक्रमक भूमिका तर वडिलांचा आधाराचा प्रयत्न आज दिसून येणार आहे. शाहू महाराज आणि विशाळगड परिसराची ते पाहणी करणार आहेत. सतेज पाटील सुद्धा शाहू महाराजांसोबत पाहणीसाठी जाणार आहेत. ज्यांचं नुकसान झालंय त्यांना मदतही केली जाणार आहे. तसंच नुकसान झालेल्यांना तातडीनं भरपाई देण्यात यावी अशी मागणी शाहू महाराजांनी राज्य सरकारकडे केली आहे.
हा प्रश्न सुटायचा असेल तर हायेस्ट लेवलला, वरिष्ठांच्या लेवलवर हा प्रश्न सुटू शकतो. मग त्यांनीच मला विचारलं की मुख्यमंत्र्यांच्या समोर चालेल का सोडवायला, तर मी त्यांना म्हटलं की मुख्यमंत्री नुसते चालणार नाहीत, मुख्यमंत्र्यांच्या बरोबर उपमुख्यमंत्री, कारण का ते गृहमंत्री आहेत, ते सुद्धा तिथं पाहिजे. आणि असंच ठरलं होतं की ते मला बोलवतील आणि चर्चा होईल, पण ती चर्चा झालेली नाही. हे स्पष्टपणाने मला आपल्याला सांगायचं आहे, मला चर्चेला बोलवलं गेलं नाही आणि म्हणून ती मुंबईत ती मिटिंग झाली नाही. हे छत्रपती शाहू महाराजांनी जे ताशेरे उडवलेले आहेत एकदम बरोबर आहेत, 1% सुद्धा चुकीचं काही नाही.